Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अखिल कर्नाटक कक्कया हिंदू ढोर समाज महिला मंडळ, बेळगाव यांची वार्षिक जनरल बॉडी मीटिंग एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजी वडगाव येथील दुर्गादेवी मंदिरामध्ये यशस्वीरीतीने पार पडली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून किशोर क्षयकर, विठ्ठल पोलव, चंद्रकांत कदम, प्रभाकर पोळ, सुभाष नारायणकार उपस्थित होते. ढोर समाजातील ज्येष्ठ महिला नागरिकांचा गुलाबाचे झाड देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. सचिव स्नेहा कदम यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. राज्याध्यक्ष अश्विनी क्षयकर यांनी सूत्रसंचालन केले, तसेच उपाध्यक्ष रेणुका होटकी यांनी प्रस्तावना मांडली. शेवटी उपसचिव रेखा अप्पाजी पोळ यांनी सर्वांचे आभार मानले. मीटिंगमध्ये समाजातील महिला, नागरिक व मंडळाचे मेंबर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाव द्या, कारण ऍप्लिकेशन फॉर्म्स आम्हाला जेवढं लवकर देतो आम्ही, तेवढं लवकर आम्हाला ट्रेनिंग पण स्टार्ट होते. ठीक आहे. बँगलोरला पाठवावं लागते, ते पण एक प्रोसिजर आहे. स्वतः मला जाऊन तिथे बँगलोरमध्ये जाऊन ऍप्लिकेशन भरून वगैरे, ते पण एक लेंदी प्रोसिजर आहे. सो जेवढं लवकर होईल तेवढं डिसाईड करा. दोनच तास असते क्लास, क्लास अटेंड करायचे. ओके. आणि उमाजी शेखर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.